अतिसार अर्थात डायरिया संसर्ग झाल्यास त्यात बालकांचा मृत्यू होण्याचं प्रमाण अधिक असतं. हे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी, डायरियामुळे होणारे बालमृत्यू शून्यावर पोचवण्यासाठी स्टॉप डायरिया हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाबद्दल आपण आता जाणून घेऊया. अतिसारावर करा मात, स्वच्छता आणि ORSची घेऊन साथ हे या अभियानाचं घोषवाक्य आहे. उन्हाळा आणि पावसाळा या कालावधीत तसंच पूर, नैसर्गिक आपत्ती दरम्यान अतिसाराच्या संभाव्य घटनांना सामोरं जावं लागतं. त्या दृष्टीनं काही उपाययोजना राबवण्यात येत आहे. त्यात प्रामुख्यानं अतिसार असलेल्या सर्व मुलांकरता ORS आणि झिंकचं वाटप होईल, त्यांच्यापर्यंत ते पोहोचेल याची सुनिश्चितता केली जाईल. 5 वर्षांखालील मुलांच्या अतिसार प्रबंधन आणि व्यवस्थापनासाठी पालकांचे, काळजी घेणाऱ्यांचे योग्य समुपदेशन घेतले जाईल. त्यातही अतिजोखमीचे क्षेत्र जसे झोपडपट्ट्या, वीटभट्टी, पूरग्रस्त भाग आणि दुर्बल घटकांवर विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. उपाययोजनांमध्ये काही विशिष्ट बाबी समाविष्ट आहे. 5 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या बालकांच्या घरामध्ये ORS आणि झिंकचा वापर तसंच उपलब्धता वाढवणं, अतिसारासह जलशुष्कता असलेल्या बालरुग्णांचं व्यवस्थापन करण्यासाठी आरोग्य संस्थांचं बळकटीकरण करणं, अतिसाराचा प्रतिबंध आणि नियंत्रण करण्याकरता त्याविषयी प्रचार, प्रसार आणि संवाद या बाबींवर भर देणं, शहरी झोपडपट्ट्या, पूरग्रस्त भाग, आरोग्य सेविका कार्यरत नसलेली उपकेंद्र, भटक्या जमाती, वीट भट्टी कामगार, स्थलांतरित मजूर आणि बेघर मुलं इत्यादी यासारख्या जोखीमग्रस्त घटकांवर विशेष लक्ष देणं. प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी महिला आणि बालविकास विभाग, पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, नगर विकास विभाग आणि शिक्षण विभाग या विभागांसोबत इतर भागीदारांसोबत समन्वय साधणं. या उपाययोजना राबवण्यासाठी जिल्हास्तरीय सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यात जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे उपाध्यक्ष असतील. याबद्दल हाती घेण्यात आलेल्या उपाययोजना आणि अंमलबजावणीबद्दल जाणून घेऊया. सर्व स्तरावर ORS आणि झिंक गोळ्यांचा औषधी साठा पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याची खात्री करावी. ज्या ठिकाणी ORS आणि झिंक गोळ्या उपलब्ध नसतील त्या ठिकाणी त्वरित आणि वेळेत साठा उपलब्ध करून देण्यात यावा. ORS आणि झिंक साठ्याचं वाटप हे निश्चित केल्याप्रमाणे करण्यात यावं. ORS आणि झिंक गोळ्यांच्या वाटपाची सूचना 5 वर्षांखालील एकूण बालकांची संख्या ही एकूण लोकसंख्येच्या 10% असते. प्रत्येक आशा स्वयंसेविकेच्या कार्यक्षेत्राची लोकसंख्या 1000 ते 1500 असून त्यामध्ये 200 ते 300 घरं असतात. यानुसार आशाच्या कार्यक्षेत्रात 5 वर्षांखालील बालकांची संख्या 130 ते 150 असते. अतिसार असलेले बालक आढळल्यास प्रति बालक 2 ORSची पाकिटं आणि 14 झिंकच्या गोळ्या आवश्यक असतात. त्यानुसार 10 अतिसार लागण झालेल्या बालकांसाठी 20 ORSची पाकिटं आणि 140 झिंकच्या गोळ्या असणं आवश्यक आहे. जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्थांमध्ये तसंच अंगणवाडीच्या ठिकाणी ORT कॉर्नरची स्थापना करावी. ORS किंवा झिंकच्या वापराविषयी जनजागृती करावी तसंच समुपदेशन करावं.
ग्रामीण, शहरी, मनपा भागातील सर्व आरोग्य संस्थांमध्ये बाह्य रुग्ण विभागात आणि आंतररुग्ण विभागात ORS आणि झिंक कॉर्नर स्थापन करून कार्यान्वित करावेत. ORSची पाकिटं आणि झिंकच्या गोळ्या उपलब्ध ठेवाव्या. शाळांमध्ये हात धुण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात यावं. सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शाळांसोबत अंगणवाडी केंद्रामध्येही हात धुण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात यावं. दररोज प्रार्थनेच्या वेळी शाळेतील विद्यार्थ्यांना हात धुण्याच्या महत्वाविषयी माहिती देण्यात यावी. अतिसारांच्या लक्षणामध्ये अस्वस्थपणा, चिडचिडेपणा, डोळे खोल जाणे, खूप तहानलेलं असल्यासारखं वाटणे, त्वचेला चिमटा घेतल्यास त्वचा हुळहुळणे ही काही लक्षणं सामान्यतः दिसून येतात. गंभीर डायरिया असल्यास वैद्यकीय अधिकारी CHOद्वारे आरोग्यवर्धिनी केंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर स्टाफ नर्सद्वारे योग्य संस्थेत उपचार करून घ्यावे. अतिसार झाल्याबरोबर एका दिवसामध्ये 3 पेक्षा जास्त वेळा जुलाब झाल्यास लगेच ORSचं द्रावण आणि इतर द्रवपदार्थ द्या. तसंच अतिसार थांबेपर्यंत ते देत राहा. बालकाला 14 दिवसांपर्यंत झिंकची गोळी द्या. अतिसार होणं थांबलं तरी गोळी देत राहा. अतिसारामध्ये ORS आणि झिंक देणं हे अतिसारावरील उपचाराची योग्य पद्धत आहे.